नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो. आपण या पाच वर्षामध्ये अनेक अनोखे गोष्टी बघितल्या, जसं कोविड होतं. कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे. मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे. कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातले, नुसत्या बीड जिल्ह्यातले नाही, महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये, इतर राज्यामध्ये ॲडमिट होते. त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून, त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आतासुद्धा आहे. त्यामुळे प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल ज्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल. आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे, प्रचारात असते अशी नाही, प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच, सकाळी आठ वाजल्यापासून लोकं असतातच. तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे. नाही, मी गंमत केली तुमची, कारण सारखं तुम्ही एकच प्रश्न विचारताय. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहेत त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी, तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे, नेत्यांना, की हे त्यांना थांबवतं कसं नाही आलं. ह्याचं उत्तर काय नाही. आम्ही बजरंग च्या विरुद्ध मागच्या वेळी पण लढलो आहे, ते आमच्या विरुद्ध लढलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आमच्याबरोबर युतीत आले. तर आम्हाला कोणी समोर उमेदवार असेल कोणीही तर लढणारच आहे आम्ही तेवढ्याच ताकदीने. अरे हो, मी काल मुरली ये सुजय, मी मुरली मोहोळांना भेटून शुभेच्छा दिल्या आणि आता मी सुजय विखे पाटलांना भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांच्या निवडणुकीसाठी. मागच्या वेळी ते पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते तेव्हा आचारसंहितेच्या आधी माझी सभा झाली होती आणि मुरली मोहोळ माझ्यावर युवा मोर्चामध्ये होते आणि ते आता लोकसभेचे उमेदवार आहेत, तर त्यांना शुभेच्छा मी दिल्या. म्हणजे हा दौऱ्यामधला मुख्य जो गाभा होता की ह्या सगळ्यांना शुभेच्छा द्याव्या, शुभ आशीर्वाद देण्याच्याही भूमिकेत मी आहेच आहे.